सर्वांना नमस्ते.
नमस्ते.
चला, आज इथे आम्ही बैठक बोलवलेली आहे, ज्यामध्ये आम्ही दोघं तर बसलो आहे, पण आम्ही तुम्हा सर्वांना पण इन्व्हिटेशन दिलेलं आहे की तुम्ही या आणि आपण जरा डिस्कशन करणार आहे तुमच्या सर्वांसोबत आपल्या होमस्टेच्या अपडेटबद्दल.
दोघंच आहे. हो.
आत्तापर्यंत मी कोणत्याही ऑनलाईन वेबसाईटवरती Booking.com, Agoda आणि इवन Airbnb ह्याच्यावरती कोणत्या ह्याच्यावरती पण मी टाकलेलं नाही. आपलं सर्व सबस्क्रायबर बेसवर इकडे बुकिंग होतात आहेत.
बरोबर.
ओके. आणि लायसन्स मला ऑलरेडी येऊन एक वर्ष झालं, तर आता आम्ही निर्णय घेतलेला आहे. हे अपडेट आम्ही तुमच्यासोबत शेअर करतो की आम्ही ऑनलाईन ह्याच्यावरती पण टाकायला सुरुवात करतो आहे.
हो.
ओके. तर ऑनलाईन टाकलेलं नव्हतं तरी बुकिंग भरपूर व्हायच्या.
रिस्पॉन्स चांगला होता.
रिस्पॉन्स आत्ता पण चांगला आहे आणि बुकिंग आता ह्या महिन्यात बघा, ऑगस्ट महिना एवढा नसतोच, ऑक्टोबर महिन्यातले भरपूर बुकिंग झालेले आहेत, नोव्हेंबरचे पण 2-4 दिवस झालेले आहेत, इवन डिसेंबरचं पण, डिसेंबरचे कोणते दिवस झाले तुम्हाला सांगतो मी, आजच झालेत.
हो.
डिसेंबर आपला 21 डिसेंबर, 22 डिसेंबर, 23 डिसेंबर हे गोल्ड सिल्वर बुक झालेले आहेत. आणि त्यानंतर ह्याच डेटला 5 मिनिटानंतर परत कॉल आला ह्याच डेटसाठी, गोल्ड आणि सिल्वरच पाहिजे त्यांना, तर त्यांना हे डेट्स नाही मिळाले म्हणून त्यांनी 3, 4, 5, 6 जानेवारी हे डेट्स बुक केलेत. बुक झाले म्हणजे पैसे ॲडव्हान्स घेतलेले आहेत आणि हे डेट सर्व बुक झालेले आहेत जे मी तुम्हाला आता सांगितलं आहे. तर मला काय सांगायचं, जर आता मी ऑनलाईन टाकतो आहे तर बुकिंग हे भरपूर होणार आणि चान्सेस आहेत की ऑन the spot booking होतात जर रूम अवेलेबल असेल तर.
हो.
आता मेन मुद्दा इकडे काय आहे, आता मी तुम्हाला ह्या बिझनेसचे पीक मंथ सांगतो जे असतात नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी. हे 3 मंथ असे असतात ना, कोणत्याही होमस्टे असू दे, हॉटेल असू दे, रेस्टॉरंट्स असू दे, हे भरपूर म्हणजे इथे दिवस खाली राहत नाही आणि बुकिंग भरपूर येतात, कारण क्रिसमसचा महिना डिसेंबर असतो, न्यू इयरचं म्हणजे जानेवारी आणि नोव्हेंबरपासून सुट्ट्या चालतात, म्हणून तिथून आपले गेस्ट यायला सुरुवात करतात.
रूम्स खाली राहतच नाही.
हे आमच्या गेल्या वर्षीच्या एक्सपिरियन्सने पण आम्ही सांगतो की 30 पैकी 20, 22, 25 दिवस बुकिंग असतात.
हो. बुक होतो.
मधले बघा 4-5 दिवस जाणारच, कारण गॅप पडतोच. आत्ता जर तुम्ही बुकिंग केलात, आत्ता आजची डेट आहे, आज तुम्ही व्हिडिओ बघताय, हे 17 ऑगस्टला तुम्ही व्हिडिओ बघताय, या ऑगस्ट महिन्यात 31 डेज आहे. 31 ऑगस्टपर्यंत जर तुम्ही बुकिंग करताय पुढच्या सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी ह्या 5 महिन्यासाठी, तर तुम्हाला सेम रेट्स लागतात आहेत. मी तुम्हाला <clears throat> ओल्ड रेट्स जसे गोल्डन 2200, सिल्वर 1700, ट्विन 1 1200, ट्विन 2 1200, हे 3-3 माणसांसाठी.
ओल्ड रेट्स आपले.
जर तुम्ही हे सप्टेंबर नंतर बुकिंग करता, म्हणजे जर 1 सप्टेंबर लागला, 1 सप्टेंबरपासून पुढचे बुकिंग्स तुम्ही ॲडव्हान्ससाठी बुकिंग करताय, तर मी तुम्हाला रूमचे रेट सांगतो.
म्हणजे 1 तारखेपासून.
गोल्डन जो आपला रूम आहे तो 2200चा रूम आहे, ते 600 रुपयांनी बघा, गोल्डन 600नी वाढणार, सिल्वर 500नी वाढणार आणि ट्विन 1 ट्विन 2 400नी वाढणार.
हं.
म्हणजे फॉर एन एक्झाम्पल गोल्डन 2200चा आहे, तो 600 वाढला की 2800 होणार. हे नॉन ACचे मी सांगतोय, ओके.
हं.
सिल्वर 500नी वाढला म्हणजे 1700चे 2200 झाले आणि ट्विन 1 ट्विन 2 400नी वाढणार म्हणजे 1200चे 1600 होणार. हे रेट्स अप्लाय होणार सप्टेंबरच्या नंतर.
सप्टेंबर 1 तारखेपासून.
<clears throat> आणि हे कोणत्या मंथसाठी अप्लाय होतं ते पण ऐकून घ्या. हे अप्लाय होतात आहेत पुढच्या महिन्यांसाठी, ओके,
हो, 2024 सप्टेंबर 1 तारीख 2024.
त्याच्या पुढच्यापासून, ओके.
हां.
तर हे झाले रूल्स. आणि जिथे आणि स्पेशली असा रूल बनवला की नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीमध्ये रूम कॅन्सलेशन म्हणजे आमचा टोटल लॉस.
हो, कारण की तो पीक सीझन आहे.
त्यावेळी नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये आमच्याकडे 4 रूम आहेत. आमच्याकडे 16 रूम असते ना, 16 रूम, तरी ते बुक झाले असे. एवढी बुकिंग गेल्या वर्षी आली होती, ते पण
बॅक टू बॅक सेम डेजसाठी बुकिंग येत होती.
विदाऊट ऑनलाईन टाकता.
हो.
आता जर मी ऑनलाईन टाकणार तर तुम्ही विचार करा कितपट बुकिंग येणार आहे. फक्त रूल असा आहे की आम्ही आता ॲडव्हान्स ना ॲडव्हान्स पूर्ण रूमचे जे भाडं आहे <clears throat> तो मी पूर्ण रूमचा भाडा घेणार आहे. म्हणजे जर तुम्ही येऊ शकलात नाही किंवा तुम्ही कॅन्सल केलात तर तुम्हाला काहीच रिफंड होणार नाही. म्हणजे ॲडव्हान्स फुल मला रूम चार्जेस हवे, म्हणजे 2200, 1700, 1200, 1200 हे ॲडव्हान्स घेतले जाणार आहेत.
हं.
आणि म्हणून आम्हाला व्हिडिओ बनवायचा की ते आपले जर सबस्क्रायबर असतील तर तुम्ही लवकर बुकिंग करू शकता ह्याच्यामध्ये.
हां, कारण की एकदा ऑनलाईन टाकलं ना, की नॉन सबस्क्रायबर पण त्याच्यामध्ये म्हणजे रिक्वेस्ट पाठवतील.
आता बघा नोव्हेंबरची पण बुकिंग झाली आहे, डिसेंबरची पण, डिसेंबरची आणि जानेवारीची आजच बुकिंग झाली आहे.
हो. आज दुपारीच झाली.
आणि हां, त्यांना रेट काय पडणार आहे, गोल्ड आणि सिल्वर त्यांनी दोन्ही घेतले, 2200 आणि 1700 ओल्ड रेट्स पडणार आहे.
ओल्ड रेट.
म्हणजे त्यांचे किती 600 आणि 500, 1100 रुपये एका दिवसाचे वाचले जर ऑन the spot booking करणार.
हं.
हां, अजून एक प्रश्न येतो की आम्ही बुकिंग कधी करू शकतो. ह्याचा उत्तर असं आहे की जर आम्ही ओपन ठेवला आहे जानेवारीपर्यंत, तुम्ही कधीही बुकिंग करू शकता. पॉईंट काय आहे की रूम अवेलेबल असले पाहिजे. हे कसं असतं, आपली रेल्वेची बुकिंग आपण का करतो की आपल्याला आवडीची सीट आपल्याला आवडीच्या दिवसावरती अवेलेबल झाली पाहिजे.
आणि कम्फर्टेबल सीट अशी मिळायला पाहिजे जसं.
अवेलेबल म्हणजे जे आपल्याला आवडते ती.
हां.
आता तुम्हाला गोल्डन आवडतोय, सिल्वर आवडतोय का ट्विन आवडतोय, हे तुमचा प्रश्न आहे ना. तुम्हाला कोणता रूम कधी आवडतोय तुमच्या डेटवर मिळाला पाहिजे म्हणून बुकिंग करावी. तर जेवढ्या लवकर करावी.
बुकिंग करतात.
बघा महिना कोणता चालू, ऑगस्ट, 17 ऑगस्टला जानेवारीची बुकिंग आली आम्हाला, म्हणजे त्यांना ते डेट्स हवेच आहे इथे.
हो.
तुम्हाला एक ना आता मी एक खरं खरं सांगतो, shubhangi keer terrace villa ह्याला आम्ही म्हणतो वरच्याला, shubhangi keer होमस्टे पूर्ण झालं हे चारही रूम.
हो.
जर तुम्हाला रत्नागिरीत यायचं आहे म्हणजे कोकण झालं, आणि प्रत्येक ठिकाणचं एक ना अनुभव असतो, चांगला एक्सपिरियन्स असतो, जो तुम्ही मला वाटतं आपण प्रत्येकाला पाहिजे असतो. एकतर आमच्याशी बोलणं एक अनुभव असतं, एक जागेचा अनुभव असतो, आता तुम्ही
इकडचं वातावरण, इकडची शांतता, इकडचं पीसफुलनेस, एकदम स्वच्छ हवा, एकदम शुद्ध हवा आणि इकडे तुम्ही राऊंड वगैरे मारू शकता. असं गाव कसं एक्सप्लोअर तुम्ही करू शकता. आपलं सिटीजमध्ये राहणारे लोक, मुंबईत राहणारे लोक, त्यांना गावाची ओढ असते, कारण की त्यांना त्यांचं स्वतःचं गाव असून सुद्धा त्यांना कधी वेळ नसतो जायला वगैरे. तर एक टूर थोडं 3-4 दिवसासाठी तुम्ही इथे स्टे करायला येऊ शकता. इकडे म्हणजे बोलतात ना, आपले जेवढे पण आत्तापर्यंत सबस्क्रायबर येऊन गेलेत ना, सगळे खूप खुश आहे. त्यांना सगळ्यांना खूप आवडला हा ॲटमॉस्फिअर. बोलतात म्हणजे जे काम तुम्ही करताय ना ते खूप छान आहे.
हां, आणि जेवढा हिने डिस्क्रिप्शन दिलं आहे, ठीक आहे, आता आपण जरा शांत राहूया, फक्त 10 सेकंड तुम्ही जरा नोटीस करा.
खूप पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह रिझल्ट म्हणजे.
तुम्हाला पक्ष्यांचे आवाज आले. ह्याचा बेस्ट अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल ना तर मी रिकमेंड करेल गोल्ड आणि सिल्वर रूम बुक करा.
हो.
बघा, असं मी फोकस का देतो, स्ट्रेच का देतो, जो अनुभव तुम्हाला गोल्ड सिल्वर देऊ शकतो तो ट्विन 1 ट्विन 2 नाही देऊ शकत. तुम्ही आता एक एक्झाम्पल देतो, तुम्ही बघा अगदीच नाही अफोर्ड करू शकत तर तुम्ही ट्विन रूम घ्या.
हां.
म्हणून आम्ही अफोर्डेबल का ठेवलेत, कारण तेवढं
कसं की सगळ्या कॅटेगरीच्या लोकांना ते जमायला पाहिजे. स्टे वगैरे करणं, एवढ्या लांब रत्नागिरीमध्ये येणं, तुमच्या तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला एक हॉटेल किंवा एक होमस्टे मिळणं, म्हणून तो आपला खालचा रूम पण आहे की जर तुम्हाला स्वस्तात तुम्हाला रूम हवा असेल, एक दिवसाचाच प्रश्न असेल किंवा 2 दिवसाचा प्रश्न असेल, पूर्ण दिवस तुम्ही बाहेर असाल आणि फक्त जेवायला किंवा काय पुरतं आमच्याकडे आहात म्हणून तुम्ही खालचा रूम बुक केला, हे सगळं असेल तर ठीक आहे तुमच्यासाठी खालचा रूम पण.
मी ह्या कंडिशनमध्ये तुम्हाला एक सजेशन देतो, जर मी इथे अनुभव घेतोय माझ्या हिशोबाने गोल्ड सिल्वरच बुक केलं पाहिजे.
पण
हे माझे प्राईस जास्त आहे म्हणून नाही सांगत आहे मी.
हां.
आता इकडे प्रश्न आला बघा, अगदीच पैसे नाहीच अफोर्ड करू शकत तर घ्या, हाच एक मी लास्ट ऑप्शन सांगतो.
हो.
मी बाकी एक्सक्युजेस आता मी ते पण सोडून टाकलं आहे. जर तुम्ही सकाळी येताय, संध्याकाळी फिरून इथे येताय ना, परत संध्याकाळी पण येताय, दिवसभर पण नाही, पण संध्याकाळी इकडे थांबताय, तरी पण मी इकडे रिकमेंड करतो गोल्ड आणि सिल्वर घ्या. आता पण मी बघा 6:30 वाजलेत, एक फिरून येऊन तुम्ही खाली रूममध्ये बसणार, तुम्ही बाहेर काही करू शकत नाही, मग बाहेर काळोख होतो काय बघू नाही शकत, पण इथं टेरेसमध्ये लाईट्स असते, इकडे सर्व बघू शकता.
हो. आजूबाजूचं वातावरण खूप छान.
तुम्हाला सांगू गोल्ड सिल्वर रूम 365 डेजमधले 200-250 दिवस बुक असतात. हे बघा, असं हा बुकिंगचाच फोन आहे.
आता पण बुकिंगचा फोन वाजला.
आता मी जरा रिसीव्ह करतो, एक मिनटं थांबा.
उघडलं रे जरा.
चला, पावसाचं सारखं परत वाटायला लागलं आहे आणि कॉल आला होता आपल्याला.
<chuckles>
आणि खालचे रूम बघा, खालचा एक किंवा दोन रूम आता ते बुक करतात आहेत, म्हणजे ऑन the spot पण बुकिंग होतात बघा.
हो, खालचा.
म्हणजे जर फिरायला आले तर, आणि आपले अफोर्डेबल रूम आहेत ना, तर त्यांना माहिती आहे की फक्त इव्हनिंग स्टे असेल तरी ते 1200 रुपयामध्ये राहू शकतात 3 माणसं.
राहू शकतो.
बाहेर तुम्हाला सांगतो 1600 शिवाय कमी रेट नाही, ते पण 2 माणसांचं असतं.
हो.
1600मध्ये 2 माणसं.
आता आता ही जी इन्क्वायरी आली.
आता सीझनमध्ये जावा, 1800 2000 रुपये 2 माणसांचे घेतात. इथं 1200मध्ये तुम्ही 3 माणसं.
हो.
इवन काहीतरी 1800-1900मध्ये तुम्ही 5 माणसं राहता, 2000 पण घेत नाही मी. ठीक आहे, तर तेच सांगायचं होतं की लवकर बुकिंग करा, म्हणजे तुम्हा सर्वांना पण येता येईल. आणि चेक इन टाईम आपला 11चा आहे, ते मी 11:30 करतो आहे.
हम्म.
त्याचा रिझन सांगतो, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या पीक महिन्यात ना चारही रूम एकत्र खाली होतात, तर चारही रूम एकत्र बुक होतात.
भरतात.
आणि मी प्रॅक्टिकली बघितलं आहे की रूम आमचे चारही स्टाफ तरी गेले एकत्र, एका रूमला 2 स्टाफ लागतात.
क्लिनिंगचा प्रॉब्लेम होतो मग. हो. लागतात.
आमच्याकडे 4 स्टाफ क्लिनिंगचे आहेत, तर त्यांना वेळ लागतो आणि मग घाई होते. आम्ही ट्राय करू की लवकर खाली झालं तर लवकर तुम्हाला देऊ, म्हणजे 11ला देऊ तुम्हाला, त्याच्यात प्रॉब्लेम. पण 11 11:30 आहे आम्ही टायमिंग ठेवलेला आहे.
हो.
आणि अजून एक प्रश्न येतो की आमची ट्रेन 5 वाजता आहे, तर पहिली कंडिशन असं आहे काय संध्याकाळी 5 वाजता आहे तर आम्ही काय करायचं, तर बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही तिसऱ्या दिवशीची पण म्हणजे ज्या दिवशीची लेट ट्रेन आहे त्या दिवशीची बुकिंग करा.
संध्याकाळी 5 वाजता.
ते नाही करायचं असेल तर एक रिस्कवर तुम्ही राहू शकता की रूम अवेलेबल असेल तर तुम्ही पर आवर एक्स्ट्रा पे करून राहू शकता, हा फर्स्ट कंडिशन आहे. किंवा सेकंड बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही ट्विन रूम बुक करू शकता, जे आपले स्वस्तात रूम आहे, म्हणजे 1200 रूम आहे, 1200वाला रूम बुक करा आणि मॅक्झिमम 5 माणसं तुम्ही राहू शकता, कारण तुम्ही अर्ध्या दिवसासाठी राहताय.
हो.
हा माझा सांगण्याचा हे आहे की तुम्ही 2 दिवस राहता, तिसऱ्या दिवशी तुम्ही संध्याकाळची गाडी आहे. पण बेस्ट असतं की रूम बुक करणं, नाहीतर रिस्कवर राहणं. म्हणजे जर रूम बुक झाले, आत्ताच बघा व्हिडिओ चालू आहे आणि ट्विन 1 ट्विन 2 बुक झालेला आहे, तर अशा कंडिशनमध्ये मग अवेलेबल होत नाही रूम, मग तुम्हाला वेट करावं लागणार बाहेर.
मग तुम्हाला बाहेर वेट करावं लागेल.
आणि सर्वात जास्त बोरिंग आणि सर्वात जास्त थकावट वेटिंगमध्ये येतं. More than 2 hours waiting railway स्टेशनला असो किंवा कुठेही असो ना, माणूस बसून बसून वैतागतो.
तुमच्याकडे कसं रूम असेल तर तुम्ही यूज करू शकता रूम पर्सनलसाठी आणि झोपू वगैरे शकता, जेवू शकता. म्हणून कसं इव्हनिंगचं ट्रेन असेल किंवा रात्री पण ट्रेन असेल, तुम्ही त्या दिवसाची बुकिंगसुद्धा करून टाका रूमची.
बरोबर आहे. आणि एक सांगायचं आहे की आम्ही जेव्हा बुकिंग करायची असते तर प्रोसिजर काय असतं, ॲडव्हान्स पेमेंट करा आणि 2 ID proof पाठवा सुरुवातीला, आणि यायच्या वेळी यायच्या अगोदर सर्वांचे ID proof पाठवायचे, जेवढे माणसं आहेत.
ID.
समजा 5 येतात आहे तर सुरुवातीला 2 पाठवायचे, आता नंतर बाकीच्या सर्वांचे पाठवायचे ID. ID सर्वांचे लागतात, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड. प्रश्न इथे असा येतो, जेव्हा मी गुगल पे नंबर देतो किंवा स्कॅनर देतो तर त्याच्यावरती नाव येणार ओमकार शिरवडकर, मी ओमकार keer नाही. आणि माझ्या आईचं नाव आहे स्मिता शिरवडकर. shubhangi keer हे जे ब्रँड नेम आहे, हे होमस्टे नेम आहे, यूट्यूब नेम आहे, ते मम्मीच्या माहेरचं नाव आहे. shubhangi keer माहेरचं नाव आहे आणि लग्नानंतर shubhangi keer झाली स्मिता शिरवडकर, shubhangi keer झाली स्मिता शिरवडकर, म्हणून मी ओमकार शिरवडकर, म्हणून काजल शिरवडकर. ओके, तर तुम्हाला हां, म्हणून तुम्हाला गुगल पेवरती हे अकाउंट मम्मीचेच आहे सर्व, पण स्मिता शिरवडकर नाव येणार.
We are Shirwadkar. हां.
जॉईंट अकाउंट असल्यामुळे ओमकार शिरवडकर.
ओमकार शिरवडकर.
पहिली मम्मी आहे स्मिता शिरवडकर, नंतर मी आहे ओमकार शिरवडकर, म्हणून नाव तुम्हाला शिरवडकर येणार गुगल पेवरती. म्हणून तो डाऊट मी आज क्लिअर केला, कारण आजच्याच यांना डाऊट झाला होता ते.
हो.
ते झालं. I guess मी बाकी सर्व सांगितलेलं आहे. आणि अजून एक चांगली गोष्ट जी मला वाटली, आज जी आपली बुकिंग झालेली आहे डिसेंबर 21, 22, 23 डिसेंबरनी, त्यांच्यामध्ये असं झालं होतं की तुमच्या इकडे बुकिंग फॅमिलीचीच होते ना. मी बोललो येस, 100% आमच्याकडे फक्त फॅमिलीची बुकिंग होते.
हां.
आम्ही alcohol, smoking, loud noise, DJ music, असं किचाट बिचाट असं ना डान्स बिन्स आम्ही इकडे प्रमोट करत नाही.
loud music allowed नाही करत.
इथे आम्ही सर्वात जास्त 100% प्रमोट केलं आहे ती शांतता. एक
म्हणजे नाही असं पण नाही आहे. जर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाच्या मेंबरचा बर्थडे असेल किंवा काय, तर तुम्ही ते सेलिब्रेट करू शकता.
हां, तसं अलाउड आहे हो.
तुम्ही लाऊड म्युझिक नाही लावू शकत असं.
आता बाहेर आता बीचेसच्या इकडे जे आता भरपूर नॉईस असतं, म्हणजे एकदम इरिटेट होतं, तशा गोष्टी इथे होत नाही.
नाही.
इथे 100% बोलतात ना शांतता आहे. फक्त संध्याकाळचे हे मुलं जे एक तास खेळत असतात, ओरडाओरडी करत, तेवढं तर पाहिजेच. तर ते कसं एक मस्ती केली, पण 100% इकडे हे असं त्यांनी काय एक अनुभव सांगितला होता की आम्ही थोड्या काहीतरी महिन्या अगोदर अलिबागची बुकिंग केली होती, तिकडे शांततेसाठी गेले होते.
नाही, पोरं तर सगळीकडेच खेळतात. हां. हो.
पण तिथे कसं दुसऱ्या रूम्सवाल्यांनी गडबड केली. आता ते असं पिऊन केली का कशी केली मला माहीत नाही, पण त्यांचं कसं आता शांत फॅमिली असते ना, त्यांचा दिवस तर वेस्ट गेला ना मग त्यांच्या दुसऱ्यांमुळे डिस्टर्ब झालो ना आपण.
हो. डिस्टर्ब होतो ना.
पण असं आपल्याकडे होणार नाही. तुम्ही गोल्डन रूममध्ये राहताय किंवा सिल्वरमध्ये, तुम्हाला फॅमिलीच असणार. इवन ट्विनमध्ये तरी
आणि आपल्या इकडे सगळे आपले सबस्क्रायबर किंवा नॉन सबस्क्रायबर पण जे पण येतात, फॅमिली येतात, सगळे चांगले येतात.
फॅमिलीज येतात. आम्ही इकडे अजून एक सांगतो, आम्ही इथे अनमॅरिड कपल्स पण अलाउड करत नाही.
बिलकुल अलाउड नाही करत.
आणि जर तुम्ही असाल तर तुमच्याबरोबर कोणीतरी मोठा माणूस आलाच पाहिजे.
हां, तुमचे फॅमिली मेंबर वगैरे कोणतरी असायलाच पाहिजे.
हां, आणि अजून एक सांगतोय, जर तुम्ही सिंगल कोणी येत आहे आणि जर तुमचं वय 60-70 प्लस आहे तरी तुम्ही कोणाच्या तरी सोबत यावं, असं आमचं रिक्वेस्ट आहे तुम्हा सर्वांना.
सोबत.
बाकी
आम्ही ती बुकिंग डायरेक्टली घेणारच नाही. जर तुम्ही एवढे वयस्कर असाल आणि तुम्हाला एकटं सोलो ट्रिप वगैरे करायचं असेल, हां, तर चालेल.
हां, दोघं असाल ना, मोर दॅन वन असेल ना तर आम्ही घेऊ. आता
कसं फ्रेंड्स फ्रेंड्स आलं, नवरा बायको आले की एवढे एज ग्रुपमधले आहे तर ठीक आहे, पण सोबत पाहिजे कोणतरी असं.
तर अशा प्रकारे मला जेवढं सांगायचं होतं ते मी तुम्हाला सर्वांना सांगितलेलं आहे. आणि बुकिंग करा.
आणि लवकरात लवकर आता बुकिंग करा.
आता मी तुम्हाला जास्त सांगत नाही, तर संध्याकाळची वेळ झाली आहे.
आता आपली थंडी पण स्टार्ट होणार आहे मस्त, खूप मजा येणार संध्याकाळी, कांदा भजी आणि चहा.
चहा, कॉफी, नाश्ता आता आम्ही करतो भरपूर मस्त.
<laughs>
आणि आत्ताच मी काजल इथे येत नाही अशी वरती, कारण रुटीन माझा असतो वरती यायचं मॅनेज करायचं.
हां, माझं तर होतच नाही येणं.
काजल फक्त किचनमध्ये. इथे तुला बसून, इथे बसून तुला कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतंय, शांत वाटतंय एकदम. आणि हे सगळं ना आजूबाजूचे झाडी वगैरे डोंगर हे सगळं बघायला ना खूप मस्त वाटतंय. आता सनसेटचा टाइम झालाय, एकदम भारी वाटतंय खरंच.
हे बघा,
ते बघा, ते समोरचा डोंगर बघा तो कसा.
मस्त दिसतंय.
हे जेवढा कॅमेऱ्यामध्ये प्रत्यक्ष तुम्हाला दिसणार नाही तेवढं इथे बसल्यावर दिसेल. आणि
तुम्ही इथे येता बाहेर फिरायला वगैरे, म्हणजे रत्नागिरीत येता किंवा दुसरी प्लेस म्हणजे इकडे तिकडे पण जातात, अनुभव घेता. आम्ही स्वतः इथे राहून पण आम्हाला अनुभव घेता येत नाही, कारण की आम्ही हां.
मी घेतो बाबा, मी बसतो, मी येऊन बसतो वरती. ह्याच अनुभवामुळे हा होमस्टे, या अनुभवामुळेच हा होमस्टे सुरू झाला आहे.
मला वेळच नाही मिळत. हो.
होमस्टे नव्हता, काहीच कन्स्ट्रक्शन नव्हतं, तेव्हा मी एक खुर्ची घेऊन इथे बसलो होतो आणि मला एवढं पीस वाटलं, एवढं शांतता वाटली. मी बोललो ह्याला आपण सर्वांसोबत शेअर करू शकतो, कारण मेट्रो सिटीजमध्ये एवढी शांतता नसते आणि सर्व डिस्टर्ब्ड असतात.
बिलकुल नाही. हो.
मी स्वतः डिस्टर्ब्ड होतो, एवढं हेवी एडिटिंग झाली होती माझ्याकडनं, लोड वाढलेला की मला शांत पाहिजे होतं काहीतरी वातावरण, तर मी इथे आलो होतो. आणि आता तुम्हाला अजून एक सांगतो, 90% मी रिकमेंड करतो गोल्ड आणि सिल्वर बुकिंगसाठी.
हो. कारण की इकडचा जो एक्सपिरियन्स आहे ना, तो तुम्ही लाईफ टाईम तुमच्यासोबत ठेवणार आहात.
आत्ता पण जे येत, हां, हा अनुभव तुम्ही घेऊन जाणार.
आणि नेहमी आपण कसं
प्रॅक्टिकली सांगतो बघा, हिला स्टॉप करतोय मी. आत्ता जे बुकिंग झाले त्यांनी ट्विन 1 ट्विन 2 का बुक केलं, कारण अफोर्डेबल आहे आणि आत्ता इव्हनिंगला येणार, आता ते 7 साडेसातला येतील बोलले आणि मग झोपणार आणि जाणार.
हां.
पण हे 7:30पासून पण 12पर्यंत पण तुम्ही इथे जे बसणार ना, ते ट्विन 1 ट्विन 2मध्ये तुम्ही रूममध्ये बसणार.
हो.
तुम्ही जे इथे बसाल ना त्याचा जो 5 तासाचा पण अनुभव आहे ना, घेऊन गेलात ना घरी तरी भरपूर होतो. ट्विन 1 आणि सिल्वरमध्ये कितीचा फरक आहे? 500चा फरक आहे. आणि तुम्ही 4 माणसं 3 माणसं येतात, ते 500 रुपये डिवाइड केले तरी 150 रुपये पर पर्सन पडते.
हं.
तर माझ्या हिशोबाने ट्विन नाही तर सिल्वर तरी बुक करा कमीत कमी, कारण तुम्ही हा टेरेसचा अनुभव घ्या.
हां.
हा अनुभव वेगळा आहे. माझा आहे, आपला होमस्टे आहे म्हणून आम्ही सांगत नाही, पण प्रत्येक ठिकाणाचा एक अनुभव असतो.
नेहमी काय हो.
आता आम्ही बघा ते मालवणमध्ये ते कॅप्सूलमध्ये का गेलो होतो, आम्हाला तो एक अनुभव घ्यायचा होता, बरोबर.
हं. हां, कॅप्सूलचा अनुभव घ्यायचा होता.
बाकीचे पण होमस्टेज होते तिकडे, पण ते सेम वाटले असे. पण इकडचं हा जो टेरेस विला, मी का नाव दिलं टेरेस विला, विलामधला जो टेरेस आहे तो एक वेगळ्या लेवलचा आहे.
हो.
गोल्डनचे जे इंटिरियर आहे ते गावासारखं दिलं आहे मी. आत्ता तुम्हाला सांगू, हा इंटिरियर आत्ता भरपूर सर्वीकडे बघितला जातो, मी तर बघतोय सर्वीकडे, जो पहिला नव्हता.
हं.
हा जो कॉन्सेप्ट भरपूर चांगला आहे.
चिऱ्यांचा.
मॉडर्न आणि village हा कॉन्सेप्ट कॉम्बिनेशन केलेला आहे आणि इथे तर भरपूर छान वाटतं.
कॉम्बिनेशन केलंय.
ओके, तर मी रिकमेंड करतो गोल्ड सिल्वरसाठी ट्राय करा आणि तोच दिवस असेल तर तुम्ही ट्विनमध्ये जावा किंवा तुम्ही डेट चेंज करा. जसं आज त्यांनी केलं, 21, 22, 23च त्या ग्रुपला, दुसऱ्या ग्रुपला पाहिजे होतं, पण त्यांना नाही मिळाला म्हणून त्यांनी जानेवारीला गेलं.
हां. जानेवारीला केलं.
बस मला एवढं सांगायचं आहे, गोल्ड सिल्वर हायली रिकमेंडेड आहे. आमचं shubhangi keer होमस्टेचा बेस्ट एक्सपिरियन्स तुम्हाला गोल्ड अँड सिल्वरमध्ये येणार.
गोल्ड अँड सिल्वरमध्ये मिळणार.
जेवण कॉमन आहे, जेवणाचा काही प्रॉब्लेम, जेवण सर्वांनाच आवडतोय. पण
बाकी सर्व्हिस पण आम्ही सगळ्यांना चांगली देऊ.
हे बघा, एक मक्का आपण घरी खातो आहे आणि एक मक्का आपण समुद्रकिनारी खातोय, तर फरक कुठे जाणवतोय बघा.
फक्त तुमचा अनुभव.
त्या मक्याची टेस्ट, इवन मक्याचा भाव वाढतो ते वेगळी गोष्ट आहे, पण मक्याची टेस्ट वाढते समुद्रकिनारी पाणीपुरी खाणं आणि घरी बसून पाणीपुरी खाणं.
<chuckles> हं.
पण मला तर घरी बसूनच आवडतं, पण मक्का मला समुद्रकिनारी आवडतो. आता तू कोणत्या कंडिशनमध्ये काय सिच्युएशन आहे मी तुम्हाला एक्सप्लेन केली आहे. 90% रिकमेंडेशन आहे गोल्ड सिल्वरसाठी. हे रूम्स आम्ही होमस्टेसाठी 2 रूम पाडले होते, खालचे 2 रूम हे अगोदर पाडले होते, जे जे होमस्टेचा काहीच प्रकार नव्हता.
ते आम्ही भाड्याने देण्यासाठी ह्यांनी कन्स्ट्रक्शन केलं होतं आधी.
हां, की आपण गावी राहून गावी नाही राहिलो तर कमीत कमी पाचशे दोन रूम भाड्याने दोन भाडा येईल आणि आपलं इकडे रोलिंग चालू होईल.
खालचे हां. भाड्याने तरी देऊ.
पण होमस्टेसाठी रूम्स आम्ही वरचे दोन पाडलेले आहेत. आणि येस, तुम्ही आता सर्व ऑनलाईन पण तुम्हाला दिसेल आणि तुम्ही तुमच्या सर्वांना मोस्ट welcome. मला तर असं वाटतं तुम्ही लवकर बुकिंग करावी आणि ओल्ड रेट्समध्ये यावे ऑन the spots. आता हेच, आता ही जे 1200ला रूम बुक झाले ना ट्विन 1 ट्विन 2, हेच तुम्ही सप्टेंबर नंतर माझ्याशी बोलाल ना काहीतरी तर मी ते डायरेक्ट 1600 रुपये सांगणार तीन माणसांसाठी.
हो.
I guess concept तुम्हाला समजला असेल. एवढेच दोन शब्द बोलून मी माझं भाषण समाप्त करतो.
कारण की आता आम्हाला रूम रेडी करायचा आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.
<chuckles>